शिकवायला प्राध्यापक नाही अनेक वेळा हेच उत्तर आपण दिलेलं आहे की प्राध्यापकांची भरतीसाठी आम्ही प्रस्ताव करतो आहे की हा प्रस्ताव आपण कधी वित्त विभागाला किती तारखेला पाठवला त्याबाबत आपण जे उत्तर दिलेलं आहे मंत्री मोदय हे खूप मोगम असं उत्तर आहे आणि या संदर्भात आता हा मंजूर करून घेण्यासाठी काय विशेष पाठपुरावा आपण विभाग म्हणून करणार आहात सभापती मोदय या प्रश्नावर योगायोगाने आता कॅबिनेट मंत्री चंद्रकांत दादा देखील सभागृहात आहेत आणि आपणही इथे सभागृहात उत्तर देतो नाही <ंगे> नाही चांगली गोष्ट आहे मी तुमचं अभिनंदन करतो दादा मी तुमचं अभिनंदन करतो की तुम्ही मंत्री महोदयांना ही संधी दिलेली आहे परंतु याच्यावर असा आहे <संद्ध> की प्रत्येक वेळेस आपणही अनेक वेळा उत्तर दिलेलं आहे आणि अनेक वेळा हेच उत्तर आपण दिलेलं आहे की प्राध्यापकांची भरतीसाठी आम्ही प्रस्ताव करतो आहे तो प्रस्ताव वित्तला अडकलेला आहे आणि तो प्रस्ताव हो सभापती महोदय राज्यातील विद्यापीठांची देशातला आपला क्रम दिवसेंदिवस खाली चाललेला आहे आणि नॅशनल रँकिंग फ्रेमवर्क मध्ये महाराष्ट्र दिवसेंदिवस खाली चाललेला आहे आणि त्याचं एकमेव कारण आहे की शिकवायला प्राध्यापक नाहीये आपण स्वतः पण प्राध्यापक आज सभापती महोदय आपल्याला माहिती प्राध्यापकाचं महत्व काय आहे आणि म्हणून याच्याबाबत आपण जे उत्तर दिलेलं आहे मंत्री महोदय हे खूप मोगम असं उत्तर आहे आपण आम्हाला स्पेसिफिक सांगा की हा प्रस्ताव आपण कधीपर्यंत कधी वित्त विभागाला किती तारखेला पाठवला वित्त विभागाने त्रुटी काढून तुमच्याकडे कधी परत पाठवला आणि ती त्रुटी पाठवून आता तुम्ही परत वित्त विभागाकडे कधी पाठवलाय हो आणि या संदर्भात आता हा मंजूर करून घेण्यासाठी काय विशेष पाठपुरावा आपण विभाग म्हणून करणार आहात याचं स्पेसिफिक उत्तर मंत्री मोदी अपेक्षित आहे